आता बातमी आहे शिंदेंच्या शिवसेनेच्या पक्षप्रवेशाची. प्रीती बंड यांनी शिवसेनेत प्रवेश घेतलाय. यावेळी बोलत असताना एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंना टोला लगावलाय. ठाकरेंना सुनावत एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
भगवद्गीतेत देखील कृष्णाने म्हटलंय, बंड कोण करतात? जे स्वाभिमानी असतात ते बंड उठाव करतात. ज्यांच्याकडे स्वाभिमान नसतो ते तिथं तिथं फिरत असतात, लाळ घोटेपणा करत असतात. पण हा एकनाथ शिंदे बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे आणि बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार पुढे नेणार आहे. त्यामुळे जेव्हा अन्याय झाला तेव्हा कशाचाही विचार केला नाही. सर्वसामान्य शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी, शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली ते सोडवण्यासाठी या एकनाथ शिंदेने उठाव केला आणि सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. आणि म्हणून काय काय दूषणं दिली, 2.5 वर्ष शिव्या शाप आरोप आताही सुरू आहे, परंतु लोकांनी स्वीकारलं म्हणून तर 80 मधले 60 नका आमदार आले. लोकांच्या न्यायालयामध्ये लोकांनी सांगितलं एकनाथ शिंदेने जे केलं ते बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी, या राज्याच्या विकासासाठी, सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी निर्णय घेण्यासाठी सरकार निर्माण आपण केलं. आणि म्हणून पद येतात जातात, पद येतात पद जातात, पुन्हा येतात, सत्ता येते सत्ता जाते. बाळासाहेब म्हणायचे सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते, पण एकदा नाव गेलं तर पुन्हा येत नाही. आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी हा एकनाथ शिंदे सत्तेला हपापलेला नाही, खुर्चीचा मोह नाही. ज्या लोकांनी खुर्चीत आपल्याला बसवलंय त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम आपल्याला करायचं आहे, त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी या महाराष्ट्रातल्या तमाम सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या जीवनात सोन्याचे दिवस आणण्याचा प्रयत्न मात्र हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. हे काम आपल्याला करायचं. आणि म्हणून आज देखील टीम काम करते आहे. देवेंद्रजी आहेत, मी आहे, अजितदादा आहे, एक टीम म्हणून आपण काम करतोय. या राज्याला पुढे नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. गोर गरीब सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवायचा आहे, पण सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. मी या व्यासपीठावर आमचे सर्व मंत्री आणि सगळे नेते आहे, तुम्ही सगळेजण आम्हाला कोणाला आमदार करता, खासदार करता, नगराध्यक्ष करता, महापौर करता, जिल्हा परिषद अध्यक्ष करता, नेता करता, मुख्यमंत्री करता, उपमुख्यमंत्री करता, मी सगळ्यांना सांगत असतो, माझ्या सकट हा जेव्हा कार्यकर्ता अडचणीत असतो, संकटात असतो, त्यावेळेस मात्र त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, त्याला मदत केली पाहिजे, त्याच्या संकटात त्याला आधार दिला पाहिजे. हाच शिवसैनिक आपल्याला मोठं करतो, हाच शिवसैनिक आपल्या शिवसेनेला पुढे नेत असतो. पण संजय बंड सारख्या कार्यकर्त्याला काय मिळालं? त्याचा अकाली आपल्यातून अकाली गेल्याने एक तरुण कार्यकर्ता आपण गमावला. परंतु एखाद्या कार्यकर्त्याला धुळीला कसं मिळवायचं याचे क्लासेस लावायचे असतील तर मुंबईमध्ये बांद्र्यात एकच ठिकाण आहे, आमची कुठेही शाखा नाही.